Siddiqui हत्या प्रकरणातील आरोपीचा नवा कट होता. श्रद्धा वालकर प्रकरणातील आरोपीच्या हत्येचा हा कट असल्याचं कळतंय. शुभम लोणकरनं शिवकुमारला हत्या करण्यास सांगितल्याची ही माहिती कळतीये. वालकर प्रकरणातील आरोपी आफताबची सुरक्षाही आता वाढवण्यात आली आहे. Baba Siddique हत्या प्रकरणातील आरोपीचा नवा कट समोर आलाय. पोलिसांकडून कसून तपास केला जातोय, चौकशी केली जाते आणि याच वेळेस नवनवे खुलासे येत आहेत. श्रद्धा वालकर प्रकरणातील आरोपीच्या हत्येचा कट यावेळेस या आरोपींकडून केला जात होता. शुभम लोणकरनं शिवकुमारला हत्या करण्यास सांगितल्याचीही माहिती आहे. वालकर प्रकरणातील आरोपी आफताबची सध्या सुरक्षाही वाढवण्यात आली आहे. Baba Siddique हत्या प्रकरणातील जे आरोपी होते या आरोपींचा हा सगळा कट होता. श्रद्धा वालकर मृत्यू प्रकरणातील आरोपीच्या हत्येचा यावेळेस कट रच-, या ठिकाणी रचण्यात आला होता.